श्री स्वामी समर्थ. आज आपण गणेशांच्याबद्दल थोडीशी एक रोमांचक किंवा एक नवीन माहिती आपण जाणून घेऊया. आपण नेहमी म्हणतो की गणपती बाप्पा मोरया किंवा मंगलमूर्ती मोरया, तर हे मोरया नाव किंवा ग मोरया हे शब्द आपण का लावतो किंवा कसे पडले याच्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. तर चौदाशे शतकामध्ये मोरया गोसावी हे एक मोठे निस्सीम भक्त गणपतीचे होऊन गेले. तर त्यांनी थेऊरच्या चिंतामणीला नवस केला आणि नवस म्हणजेच त्यांनी निस्सीम भक्ती केली, तपश्चर्या केली, इतकी तपश्चर्या केली की त्यांना चिंतामणीनं प्रसन्न होऊन अष्टसिद्धी प्राप्त करून दिली. याच्या जोरावर त्यांनी मोरगावला त्यांच्या मूळ गावी त्यांनी दीनदुबळ्यांची, गरिबांची सेवा केली आणि इथे त्या सेवेमध्ये इतके व्यस्त झाले की त्यामुळे त्यांना गणेश भक्तीला वेळच मिळेना. मग त्यामुळे त्यांनी काय केलं तर तिथून त्यांनी चिंचवडच्या चिंचवड जवळ जवळ असलेल्या एका वनामध्ये ते आले आणि त्या वनामध्ये त्यांनी भक्ती करण्यास सुरुवात केली, गणेशाची पूजा करण्यास सुरुवात केली. पण त्यांनी एक नित्य नियम पाळला. तो नियम काय तर त्यांनी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपल्या मोरगावला जायचं आणि त्या ठिकाणी गणेशाचं दर्शन घ्यायचं, तिथले पारणं सोडायचं आणि दुसऱ्या दिवशी यायची. अशी एक वारीच त्यांनी चालू केली. आता ह्या वारीमध्ये काय झालं तर त्यांची वय वाढत गेलं, त्यामुळे त्यांना एक दिवशी किंवा एका एका वारीला त्यांना जाणं कठीण गेलं. मग त्यामुळे साक्षात गणपतीनं त्यांना दर्शन दिलं, दृष्टांत दिला आणि सांगितलं की तू आजपर्यंत जेवढी माझी सेवा केलीस ही खूप पुष्कळ केलीस, त्यामुळं आता मी स्वतःच तू चिंचवडला येतो आणि त्यामुळे मी चिंचवडला स्थायिक होतो. मग त्यावेळेला काय झालं तर जे आपले मोरया गोसावी स्वामी होते तर त्यांनी त्या दिवशी पारणं सोडलं आणि दुसऱ्या दिवशी ते आपले मोरगावला परत आले, मोरगावहून चिंचवडला परत आले आणि चिंचवडला आल्यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी जे आपले स्नान असतं ते स्नान केलं आणि ज्यावेळेला स्नान करत होते त्यावेळेला ज्यावेळेला स्नानातून नदीतून ते बाहेर आले त्यावेळेला त्यांच्या हातामध्ये एक सेंदुरी मूर्ती त्यांना मिळाली आणि त्या मूर्तीची स्थापना त्यांनी केली. आणि त्यामुळे काय झालं तर मोरया गोसावी च असं चिंचवडला मोठं प्रसिद्ध मंदिर स्थापन झालं. तेच ते मोरया गोसावींनी स्थापन केलेलं मंदिर आहे. आणि त्यामुळेच आपण तेव्हापासून म्हणजे चौदाशेच्या शतकापासून आपण गणपतीपुढं मंगलमूर्ती मोरया किंवा गणपती बाप्पा मोरया म्हणतो, कारण गणपतीचे निस्सीम भक्त होऊन गेले आणि त्यामुळेच आज आपण मंगलमूर्ती मोरया म्हणतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच असेच नवनवीन माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नेहमी भेट देऊ शकता. आणि तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.